बातमी कोल्हापूरमधून. कोल्हापूरमध्ये प्राडाचं शिष्टमंडळ पोहोचलं. कोल्हापुरी चप्पल बनवणाऱ्या कारागिरांशी चर्चा केली आहे. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे ललित गांधी सुद्धा यावेळेस उपस्थित होते. कोल्हापुरात दाखल झालेल्या प्राडाच्या शिष्टमंडळानं काही व्यावसायिकांशी संवाद सुद्धा साधलाय. हे शिष्टमंडळ आल्यानंतर या व्यावसायिकांनी त्यांचं स्वागत केलं. ज्या कारागिरांशी संवाद साधला त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी. पाहूयात.
इंटरनॅशनल ब्रँड असलेला Prada कंपनीनं कोल्हापुरी चप्पल वापरून कार्यक्रम कार्यक्रमामध्ये दाखवलं होतं आणि कोल्हापुरी चप्पल होते त्यांनी मान्य केलं. आज कोल्हापुरामध्ये प्राडाचे काही अधिकारी आले होते आणि ज्यांनी भेट दिली रोहित गवळी यांच्या गवळी यांच्या ठिकाणी भेट दिली. काय सांगाल की आज तुमच्या प्राडाच्या कंपनीचे अधिकारी आले होते?
आमच्याकडं आज त्यांनी व्हिजिट केली. जे कोल्हापुरी चप्पल त्यांनी Prada नावाने दिली होती त्यावरून बराच गोंधळ उडाला होता आणि त्यांना आज आमची कोल्हापुरी चप्पल दाखवल्यानंतर त्यांनी मान्य सुद्धा केलं की ही त्यांनी चप्पल जी रॅम्पवॉकला घातलेली होती ती कोल्हापुरी चप्पल इन्स्पायर म्हणूनच त्यांनी आता सांगितलं आणि अ, त्यांनी मान्य सुद्धा केलं की ही कोल्हापुरी चप्पलच आहे आणि ती त्यांनी त्याची कॉपी केलेली किंवा त्यांनी खरेदी केलेली. आणि आत्ता त्यांनी आम्हाला बरेच प्रश्न विचारले, कोल्हापुरी चप्पल कशी बनते आणि आमच्या इथं जे बनणारं काम आहे ते सुद्धा त्यांनी अ, बघितलं. त्याच्याबरोबर आम्ही त्यांना आल्यानंतर welcome gift म्हणून कोल्हापुरी च अ, छोटी चप्पल जी किचन म्हणून ओळखली जाते ती सुद्धा त्यांना केली आणि त्यांना त्यांना खूप आवडली. नंतर आमच्या इथं V I P card to carpet चप्पल म्हणून एक फेमस आहे, ती सुद्धा अ, त्यांना आम्ही गिफ्ट केली आणि त्यांना ती खूप आवडली आणि त्यांनी त्याच्यावरती समाधान व्यक्त केले की हे आप- त्यांच्यापेक्षा सुद्धा चांगली कोल्हापुरी चप्पल आमच्या कोल्हापूरमध्येच बनते.
त्यांच्याकडून अपेक्षा काय? आता तुम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा काय?
आम्हाला हीच अपेक्षा आहे की आमच्या कारागिरी वर्गाला यातून रोजगार मिळावा आणि त्यांनी ऑर्डर द्याव्यात आणि ते इथून आमच्या कोल्हापूरमधूनच बनवून घ्याव्या.
अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.